नमस्कार, मी निलेश वसावे. हरिभक्त आदरणीय तुकाराम बाबा यांचा sangali येथे प्रशिक्षणार्थींसाठी एक आयोजित मेळाव्याचं आयोजन केलं होतं. त्या मेळाव्यानंतर बाबांची प्रतिक्रिया ही आहे की सगळ्या जिल्ह्यातील जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांच्याशी संपर्क साधून आता त्या प्रशिक्षणार्थींना न्याय मिळवण्यासाठी मुंबई येथे dindi घेऊन प्रशिक्षणार्थींना न्याय हक्क मिळवून द्यायचे, इथे पायवाट जायचं त्यांचं नियोजन आहे. त्या संदर्भात प्रत्येक जिल्ह्यातील जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांच्यासोबत त्यांचा संपर्क साधायचं चालू आहे. त्या प्रशिक्षणार्थींना संपर्क साधून संबंधित जिल्ह्याचे जे लीडर प्रशिक्षणार्थी आहेत त्यांच्यासोबत संपर्क साधून नियोजन असं की त्या त्या जिल्ह्यामध्ये ते ते प्रशिक्षणार्थींचा एक कागदपत्रेचा पुरावा घेऊन, आता समजा नंदुरबार जिल्हा आहे, नंदुरबार जिल्ह्यातील जर शंभर विद्यार्थी जर त्या दिंडीत सहभागी होणार असेल तर तसे पुरावे घेऊन एकत्रित करून सुनियोजितपणे ते दिंडीचं आयोजन कर करण्यात येणार आहे. आणि त्यानंतर sangali येथून पायवाट dindi काढायची आणि ती dindi थेट मंत्रालयापर्यंत गाठायची, ती प्रशिक्षणासह, असं बाबांचं नियोजन चालू आहे. काल रात्री मला बाबांचा अकरा वाजता फोन होता, त्यांच्यासोबत बोलणं झालं. त्यांच्यानंतर त्यांनी हे सांगितलं की सोमवार ते मंगळवारपर्यंत आपण शासनाचा निर्णयाचं वाट बघत आहे. आणि शासनाचा या प्रशिक्षणार्थींसाठी काही निर्णय आला नाही तर सगळ्या प्रशिक्षणार्थी मिळून, सगळ्या छत्तीस जिल्ह्याचे प्रशिक्षणार्थी मिळून आपण थेट मुंबई गाठायचं, असं नियोजनासंदर्भात आम्ही बाबांसोबत बोलणं झालं. आदरणीय tukarambaba हे या प्रशिक्षणार्थींसाठी न्याय हक्कासाठी आता लढायला निघाले आहे आणि लढायला निघाले असताना त्यांचे ते दिंडीचं आयोजन केलं आहे, तर सगळ्या प्रशिक्षणार्थींची जिम्मेदारी आहे, तर आपण या दिंडीला आपण समर्थन देऊ. मुंबई गाठायचं म्हणजे आझाद मैदान नाही, थेट मंत्रालयाच्या समोर आंदोलन करायचे या भूमिकाने बाबांचं आयोजन चालू आहे. मग त्यानंतर पुढील वाटचाल या दिंडीला समर्थनार्थ आपण कसं सहभागी व्हायचा किंवा कसं आपण या कार्याला पार पाडण्यात येत या गोष्टीवर आपण जिल्हा लेवलला मीटिंगचं आयोजन करून आपण संदर्भ विषयावर चर्चा करू. ते की जिल्ह्यातील आता ज्या ज्या प्रशिक्षणार्थींच्या प्रशिक्षणाच्या कालावधी संपुष्टात येत आहे, परत आपण ते प्रशिक्षणार्थी बेरोजगारीच्या समोर जाणार आहे, ते बेरोजगारीचे प्रश्न सोडवायचे असेल तर एकमेव आधार आपल्यासाठी हरिभक्त माननीय tukarambaba राहिले आहे. सगळ्या जिल्ह्याच्या प्रशिक्षणार्थ्यांना हे आवाहन करेल की दिंडीची संकल्पना व पायवाटाची जी संकल्पना आहे ती संकल्पनाची पुरेपूर माहिती घेऊन बाबांना संपर्क साधून त्या त्या गोष्टी विशेष चर्चा करून मुंबई नियोजनार्थ आपलं नियोजनामध्ये आपल्याला सहभागी व्हायचं आहे की नाही व्हायचं आहे, आपल्याला न्याय हक्कासाठी आपला आपल्याला न्याय पाहिजे आहे की नाही पाहिजे आहे, या भूमिकाने बाबांना संपर्क साधून पुढील वाटचालीचा संदर्भ सगळ्या जिल्ह्याच्या प्रतिनिधींनी घ्यावा अशी मी विनंती सगळ्या जिल्ह्याच्या प्रतिनिधींना करेल. सगळ्यांना जय जोहार, जय महाराष्ट्र.